नमस्कार, आज आपण बनवणार आहोत हिरव्या हरभऱ्याच्या gholanyachi bhaji. इथं मी टेरेसवरती ग्रो बॅग्समध्ये हरभरा लावला आहे. हा जो हिरवा हरभरा आहे याच्या आज आपण शेंडे तोडून घेणार आहोत व याची सुकी भाजी बनवणार आहोत. साधारण जेव्हा या भाजीला फुलं लागतात त्याच्या अगोदर आपण याची खुडणी करतो. ही भाजी कोवळी असतानाच खुडायची, म्हणजे ह्याची भाजी छान लागते. याची आंबूस अशी चव असते आणि भाजी अतिशय टेस्टी बनते. ही वाळवल्यानंतर उन्हामध्ये वाळवून आपण 12 महिने याची गरगटी भाजी म्हणजेच रस्सा भाजी देखील बनवू शकतो. बाजारामध्ये ही भाजी सहसा उपलब्ध होत नाही, त्यासाठी आम्ही ही ग्रो बॅग्समध्ये टेरेसवरती लावलेली आहे आणि अतिशय छान आलेले आहेत हरभरे. जेव्हा मी हे कट करणार आहे त्यानंतर ह्याला फूटही वाढते झाडाला आणि घाटेही भरपूर लागतात व आपल्याला अशी ताजी भाजी खायला भेटते. ही हरभऱ्याची भाजी चविष्टच नाही तर ह्याचे खूप सारे फायदेही आहेत आपल्यासाठी. हे हिरव्या रंगाचे जे हरभऱ्याच्या पानं असतात त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात लोह, कॅल्शियम, प्रोटीन असतं. यानंतर ज्यांना पित्ताचा त्रास होतोय तो पित्ताचा त्रासही या पानांच्या भाजीमुळे कमी होतो. ज्यांना उच्च रक्तदाब आहे त्यांच्यासाठी ही भाजी खाणं चांगलं असतं. अशी गुणकारी भाजी सर्वांनीच खायला हवी. मी तशी मूळची गावचीच, त्यामुळे लहानपणापासून आईला शेतात ही भाजी खुडताना आणि घरी करतानाही पाहिलंय आणि लहानपणापासूनच माझ्या आवडीची भाजी आहे. त्यामुळे आवर्जून मी यावेळी हरभऱ्याची झाडे ग्रोबॅगमध्ये लावून खास भाजी खाण्यासाठी लावलेले आहेत. हरभऱ्याची डाळ म्हणाल किंवा घाटे म्हणाल ते आम्हाला गावावरून येतं किंवा इझिली उपलब्धही होतं बाजारामध्ये, पण अशी दुर्मिळ भाजी खायला मात्र मिळत नाही ताजी ताजी. यासाठी मी इथं स्वतःच टेरेसवरती भाजी लावून ती भाजी बनवणार आहे, ती देखील चुलीवरती. शेवटपर्यंत नक्की पहा, तुम्हाला नक्की आवडेल. मी आता सर्व ठिकाणची भाजी खुडून घेणार आहे याप्रमाणेच. इथं मला एवढी भाजी मिळालेली आहे आणि ती मी आज चुलीवरती टेरेसवरती बनवणार आहे.
इथं मी चूल पेटवून घेतलेली आहे. ही चूल छोटी आहे जरा साईजने. आमच्या घर वास्तुकीमध्ये आईने मला दिली होती दूध उतू घालवण्यासाठी. आज तिचा 3 वर्षानंतर मी वापर करणार आहे टेरेसवरती स्वयंपाक बनवण्यासाठी. चूल पेटत होती तोपर्यंत मी इथं ग्रो बॅगमध्ये लसूण देखील लावलेला आहे. आपण आज भाजीसोबत खाण्यासाठी लसणाच्या पानांची व खोबऱ्याची चटणी बनवणार आहोत अतिशय सोप्या पद्धतीने. ती देखील अतिशय टेस्टी लागते. गावाकडे हुरड्यासोबत ही चटणी आवर्जून बनवतात. ती कशी बनवायची यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता आपण भाजी बनवण्यासाठी याच्यामध्ये आळी वगैरे असेल तर ती झटकून घेण्यासाठी मी एका कापडावरती घेणार आहे. व्यवस्थित झटकून घ्यायची. इथं या भाजीला आपण धुवून घ्यायचं नाहीये, कारण याला जो आंबूसपणा असतो तो धुवून पूर्ण निघून जातो व भाजीची चव कमी होते. त्यासाठी आपण ही ताजी ताजी भाजी अशीच बनवणार आहोत. भाजीसाठी आपल्याला मिरची, लसूण व मीठ लागणार आहे. त्यासाठी इथं मी 7 ते 8 मिरच्या घेतलेल्या आहेत व 2 कुड्या लसणाच्या सोलून घेतलेल्या आहेत. हे आपण खलबत्त्यामध्ये बारीक करून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी 1 चमचा मीठ टाकून घेणार आहे. याचा आपल्याला बारीक मिरचीची पेस्ट बनवून घ्यायची आहे. साधारण मिरचीचा ठेचा जसा बनवतो तसा आपण लसूण आणि मिरची बारीक करून घेणार आहोत. एकदम छोटीही नाही आणि एकदम मोठीही नाही. इथं मिरच्या खूप तिखट आहेत आणि त्यामुळे झणझणीत असा मिरचीचा वास सुटलेला आहे. आता आपण भाजी बनवण्यासाठी कढई चुलीवरती ठेवून घेणार आहोत. कढई चांगली तापू द्यायची आहे. त्यानंतर मी यामध्ये तेल ओतून घेणार आहे. आता आपण यामध्ये 2 चमचे तेल टाकून घेणार आहोत.
तेल चांगलं तर आपलं तेल चांगलं तापलेलं आहे. आपण मिरची जी बारीक केली होती लसूण तो यामध्ये टाकून घेणार आहे. अतिशय छान वास येतोय लसणाच्या फोडणीचा. आता हे व्यवस्थित परतून घ्यायचं. इथं मिरची व्यवस्थित तळून झालेली आहे. आता आपण यामध्ये जी कुडलेली भाजी होती ती टाकून घेणार आहोत. त्याला व्यवस्थित हलवून घ्यायचंय. भाजी कवळी असल्यामुळे, हिरवी असल्यामुळे याला आपोआप पाणी सुटतं. इथं मी थोडासा पाण्याचा हपका देणार आहे भाजीला, म्हणजे आपली भाजी व्यवस्थित शिजून निघेल. झाकण ठेवणार आहे. भाजी शिजेपर्यंत आपण या लसणाच्या पातीची आणि खोबऱ्याची चटणी बनवणार आहोत. ही चटणी तोंडी लावायला अतिशय छान लागते. यासाठी मी इथं लसणाच्या पाती कट करून घेणार आहे. ही चटणी आपण खलबत्त्यामध्ये बनवणार आहोत. थोडंसं लाल तिखट आणि हे बारीक केलेलं मिश्रण, मीठ व वरून टाकून ती बनवलेलं तेल टाकून बनवलेली चटणी ही अतिशय छान लागते. यासाठी मी इथे खोबरं आणले, ते खोबरं बारीक करून घेणार आहे, चिरून घेणार आहे. याला आपण यानंतर खलबत्त्यामध्ये ठेचून घेणार आहोत. इथं तुम्ही पाहू शकता भाजी आपली तयार होत आलेली आहे. मी लोखंडी कढईमध्ये बनवलेली आहे. मिरची अतिशय छान दिसत आहे, चवीलाही तितकीच छान लागते. ताजी ताजी जेव्हा तुम्ही बनवाल तेव्हा तर त्याची चव अप्रतिम लागते. नेहमी मी तुम्हाला टेरेसवरील भाज्या किचनमध्ये करून दाखवत होते, पण आज पहिल्यांदाच टेरेसवरची भाजी टेरेसवरतीच बसून चुलीवरती बनवलेल्याचा प्रयोग पहिल्यांदाच केला आहे. आणि चुलीवरची जी चव असते ती अप्रतिमच असते. आमच्याकडे गावाला अजूनही चुलीवरती स्वयंपाक केला जातो. मुली लहान असल्यामुळे सहसा टेरेसवरती चूल पेटवून स्वयंपाक करण्याचा योग येत नाही, पण आज बरेच दिवसानंतर अशी चूल पेटवली आहे आणि चुलीवरचा भाजीचा आणि चटणीचा बेत करत आहोत.
आता इथून पुढे टेरेसवरच्याच ताज्या भाज्या टेरेसवरतीच बनवण्याचा माझा प्रयत्न असेल. जेव्हा केव्हा वेळ मिळेल तेव्हा मी नक्कीच तुम्हाला असे नवनवीन व्हिडिओ चूल पेटवून त्यावरती भाज्या करून दाखवू. धरलाय ना? आता आपली ऑलमोस्ट भाजी झालेली आहे. मी इथे थोडंसं तेल टाकून घेणार आहे. शेवटी तेलात परतून घ्यायची आणि कढई उतरवणार आहे. जेव्हा आपण हिरव्या कुठलीही पालेभाजी बनवतो सुकी, शेवटी जेव्हा तेल टाकतो त्याने त्याची चव आणखी वाढते, भाजी खायलाही अतिशय टेस्टी लागते. भाजी एकदम सुटसुटीत आणि मोकळी होते. यासाठी कुठलीही भाजी असेल, सुकी भाजी बनवत असाल, शेवटी थोडंसं तेल टाकून घ्यायचं. आता मी भाजी उतरवून घेतलेली आहे आणि चूल रिकामीच ठेवली आहे, जेणेकरून चुलीवरती हार पडेल व आपल्याला भाकरी छान भाजता येईल खाली. यासाठी तोपर्यंत आपण इथं लसूण आणि खोबऱ्याची चटणी करून घेणार आहोत. यासाठी मी इथं खोबरं चिरून घेतलेलं आहे. ऑलरेडी आपण लसणाची पातही चिरून घेतलेली आहे. पुढे तुम्हाला दाखवते यामध्ये काय करायचे ते. खोबरं बारीक चिरून घ्यायचं, त्यामध्ये मी ठेचताना सांगते. सहसा विडीचा यूज कुणी आता शहरामध्ये करत नाही, पण गावाकडची आम्हाला सवयी आहे आणि जेव्हा टेरेसवरती स्वयंपाक करतो तेव्हा कॅरी करण्यासाठी सोपं होतं, सुरीवरती कापण्यापेक्षा विडीवरती सोपं जातं, यासाठी विडीचा वापर करत आहे. इथं मी आता 1 चमचा लाल तिखट चिरलेल्या खोबरं आणि लसणाच्या पातीमध्ये टाकून घेणार आहे. यानंतर आपल्याला थोडंसं मीठ चवीनुसार यामध्ये टाकून घ्यायचे आणि हे सगळं ओबाडधोबाड कुटून घ्यायचंय. जास्त मोठंही नाही आणि जास्त अति बारीकही करायचं नाही. ही अशी चटणी खायला तेलाबरोबर अतिशय भाकरीसोबत छान लागते. ही जी आपली चटणी आहे ती रेडी झालेली आहे. हे खोबरं हे असंच थोडंसं मोठं ठेवायचे, जास्त बारीक करून घ्यायचं नाही. इथं वाटीमध्ये थोडंसं तेल काढून घेतलेलं आहे मी. या तेलामध्ये मी ही चटणी टाकून घेणार आहे. ही अशीच चटणी भाकरीबरोबर खायला इतकी चविष्ट लागते. जेव्हा तुम्ही केव्हा लसणाची पात अवेलेबल होईल तेव्हा नक्की ट्राय करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल.
आता याच्यामध्ये व्यवस्थित तेल मिक्स करून घ्यायचे आणि ही चटणी भाकरीसोबत किंवा तोंडी लावण्यासाठी कुठल्याही भाजीसोबत, व्हेज भाजीसोबत खाण्यासाठी रेडी झालेली आहे. अतिशय छान लागते. आता आपण हरभऱ्याची भाजी बनवलेली आहे, त्यासोबत खोबरं आणि लसणाची चटणी बनवली आहे व त्याच्याबरोबर बाजरीच्या ताज्या ताज्या चुलीवरच्या भाकरी बनवणार आहोत. त्यासाठी मी इथं चुलीवरती तवा ठेवून घेणार आहे. इथं पीठ घेतलेलं आहे बाजरीचं. हे पीठ ताजं ताजं गिरणीवरून काढल्यामुळे थोडंसं गरम आहे, त्यामुळे बाजरीला जास्त जरा चिकटपणा येतो गरम पीठ असेल तर. हे व्यवस्थित मळून घ्यायचंय आणि त्यानंतर आपण त्याच्या भाकरी बनवून घेणार आहोत. इथं मला 3 भाकरी बनवायचेत, तर मी सगळं तिन्ही भाकरीसाठी एकदाच मळून घेणार आहे पीठ. मी ऑलरेडी एक व्हिडिओ टाकला होता मकर संक्रांतीनिमित्त तीळ टाकून बाजरीची भाकरी कशी बनवायची. तर आज पुन्हा एकदा भाकरी बनवून दाखवते तुम्हाला, कारण आज मी चुलीवरती भाकरी करणार आहे. इथं पीठ मळून घेईपर्यंत आपला तवाही चुलीवरती छान तापणार आहे. बस, इथं छान आपली कणिक मळून झालेली आहे. आता मी भाकरी करून घेणार आहे. पूर्वी घरी काटवत होती, तर असं दोन्ही पाय काटवतीला लावून आम्ही भाकरी बनवायचो. आता सिटीमध्ये किचन आल्यामुळे उभं राहून भाकरी बनवावी लागते. तर जसं मी पहिली लग्ना अगोदर भाकरी बनवायची तशी तुम्हाला आज बनवून दाखवते. पीठ टाकून घ्यायचंय, त्याच्यावरती आता कणकीचा उंडा ठेवायचा, वरून पीठ टाकून घ्यायचं, ताट दोन्ही पायात पकडायचं आणि भाकरी थापून घ्यायची. थोडा वेळ एका हाताने थापून झाली, तिला छान सर्कलचा शेप आला, गोलाकार झाली की असे दोन्ही हात हातात हे करून थापून घ्यायची. हे पायात पकडल्यामुळे होतं असं, ताट तुमचं हललं जात नाही किंवा परात वगैरे असेल ते हलली जात नाही आणि भाकरी व्यवस्थित थापता येते. एकदम पातळ अशी भाकरी मी आता इथं थापून घेणार आहे.
आई प्रिशू कोणतीशी खेळतीये.
चला, आता तवा चांगला तापलेला आहे. आपण ही जी बनवलेली भाकरी आहे ती तव्यामध्ये टाकून घेणार आहोत. ती तिथं भाकरीच्या वरच्या बाजूने व्यवस्थित पाणी लावून घ्यायचे. सगळीकडून पाणी लागलं गेलं पाहिजे, नाहीतर आपली भाकरी किरवजल्यासारखी होते. नंतर व्यवस्थित भाकरीला उलटून घ्यायची. पाणी असेपर्यंत भाकरीला उलटायचं नाही, तसं केलं तर भाकरीला फुगे येतात. मी भाकरीला उलटून घेणार आहे. एका बाजूने वरती भाजलेली आहे. आता मी खाली भाजून घेण्यासाठी हार काढून घेणार आहे. त्यासाठी असं उलटनं उलट पकडून त्याने हार बाहेर काढून घ्यायचा व भाकरी अशी हाराला लावून द्यायची. बस. इथे पहा, आपली अतिशय क्रिस्पी अशी खाली हारावरची भाकरी भाजून झालेली आहे.
और टीवी देखो और बताओ इसको कैसे हमको कुछ माझी पण येते भाजी.
अतिशय टेस्टी आणि झणझणीत अशी भाजी झाली आहे आणि चटणी लाजवाब झाली आहे.
झालं.
अशा प्रकारे मस्त अशी कांद्याची पात, हरभऱ्याची gholanyachi bhaji, खोबरं लसणाची चटणी आणि बाजरीची कडक अशी भाकरी, ती जेवणाचा बेत झाला होता. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. लाईक करा, कमेंट करा आणि जर व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करा. धन्यवाद.